वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तर आज आहे मंगळवार आणि दोन हजार चोवीसमधील ही आपली पहिलीच angaraki chaturthi आहे. तर अंगारकी चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. ganpati bappa तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते.
हजार चोवीस या वर्षातील पहिलीच आपली angaraki chaturthi आलेली आहे. तर angaraki chaturthi ही नेहमी मंगळवारीच येते. तर त्याविषयी थोडीशी एक आध्यात्मिक माहिती आपण जाणून घेऊया. तर जी काही मला थोडीफार माहिती आहे ती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे की अंगारक चतुर्थी क कधीपासून आणि केव्हापासून चालू झाली आणि अंगारक याचा नेमका अर्थ काय आहे, तर त्याविषयी थोडीशी माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला या चॅनलवर असेच आध्यात्मिक आणि धार्मिक असे छान छान व्हिडिओ बघायला भेटतील. खूप साऱ्या माहितीसह खूप साऱ्या विशेषतः आपल्या भारतीय संस्कृतीच्या ज्या काही आपल्या सण वार उत्सव आहेत त्याबद्दल सर्व माहिती तुम्हाला एका चॅनलवर ब ऐकायला भेटेल किंवा बघायला भेटेल. त्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर भारद्वाज ऋषी एकदा नर्मदा नदीच्या काठी कठोर तपस्या करत होते. अचानक त्यांची एकाग्रता भंग पावली किंवा त्यामध्ये अडथळा आला. तर ज्यावेळेस त्यांनी डोळे उघडून बघितले त्यावेळेस त्यांना त्या नदीच्या काठी एक सुंदर स्त्री बसलेली दिसली. तर तिच्या त्या सौंदर्याने ते पूर्ण मोहून गेले होते किंवा पूर्ण भारावून गेले होते. तर त्यांच्या मनामध्ये त्या स्त्रीबद्दल प्रेम निर्माण झाले आणि तिच्याशी विवाह करावा अशी त्यांना तीव्र इच्छा निर्माण झाली. परंतु त्यांच्या मनामध्ये हे जे विचार आले होते त्या विचारामुळे त्यांच्या तपस्येमध्ये भंग झाला होता किंवा अडथळा आला होता. तर त्या तपस्येमुळे त्यांना जे जे काही शक्ती मिळाल्या होत्या तर त्या सर्व शक्ती पृथ्वी मातेने शोषून घेतल्या होत्या. त्यावेळेस भारद्वाज ऋषी तिथे तपस्या करत होते. तर त्या ठिकाणी बऱ्याच दिवसांनी किंवा बऱ्याच वर्षांनी एक छोटेसे बालक उत्पन्न झाले किंवा त्यातून बाहेर आले, त्या जागेतून बाहेर आले. त्यांच्या त्याच्या अंगामध्ये भारद्वाज भारद्वाज ऋषींच्या सगळ्या शक्ती होत्या. त्याने केशरी रंग धारण केला होता. त्याचे नाव होते अंगारक. जेव्हा तो मोठा झाला तेव्हा त्याने पृथ्वी मातेला विचारले की माझे वडील कोण आहेत? तर पृथ्वी मातेने सांगितले की भारद्वाज ऋषी हे तुझे वडील आहेत. अंगारक नंतर वडिलांच्या शोधामध्ये बाहेर पडला आणि खूप वर्षांनी त्यांनी शोधून काढले आपल्या वडिलांना. त्याने भारद्वाज ऋषींना शोधून काढले आणि त्यानंतर त्यांनी समोर अंगारक समोर येताच त्यांनी त्यांच्या दैवी शक्तीने त्याला ओळखले आणि अंगारकाला त्यांनी सामर्थ्यशाली किंवा शक्तिशाली बनवण्यासाठी भारद्वाज ऋषींनी त्याला भरपूर सारे शिक्षण दिले, त्याला वेद शिकवले आणि इतरही द दैवी ज्ञान दिले. अंगारकाला गणेश मंत्रही देण्यात आला आणि त्याला गणेशाची प्रार्थना करण्यास सांगितले. अंगारक नर्मदा नदीच्या काठी जाऊन गहन तपस्या करू लागला. त्याची भक्ती आणि कठोर शिस्तबद्ध उपासना बघून श्री गणेश प्रसन्न झाले आणि तो आणि ते अंगारकासमोर येऊन हजर झाले. त्याने अंगारकाला सर्व इच्छा पूर्ण होतील असा आशीर्वादही दिला. काही काळानंतर अंगारकाने गणेशाचे मंदिर बांधले आणि त्यातील जी मूर्ती होती त्या मूर्तीला मंगलमूर्ती असे नाव दिले. अंगारकाच्या जन्माच्या मागे अजून एक अशी आख्यायिका आहे की सतीपासून विभक्त झाल्यावर शंकर खूप दुःखी झाले होते. त्यांच्या घामाचा एक थेंब जमिनीवर पडला, त्यातून एक मूल जन्माला आले होते आणि पृथ्वी मातेने त्या मुलाला वाढवले, त्याचा सांभाळ केला आणि त्याचे नाव भौमकुमार ठेवले. तर हा भौमकुमार शिवभक्त होता. शंकराने त्याला आशीर्वाद दिला आणि त्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी गणेशाची प्रार्थना करण्यास सांगितले. भौमकुमाराने अंग लाल होते भौमकुमाराचे अंग लाल होते म्हणून त्याला अंगारक असे ओळखले जाते. या याचाच अर्थ असा की गणेशाने गणेशाची खूप सारी तपस्या अंगारकाने केली आणि खूप दिवसानंतर गहन अशी तपस्या केल्याच्या नंतर श्री गणेश अंगारकाला प्रसिद्ध झाले आणि तो प्रसन्न झाले आणि तो दिवस होता चतुर्थीचा. तेव्हापासून त्या दिवसाला angaraki yog किंवा अंगारक चतुर्थी असे म्हटले जाते. तर तुम्हाला ही छोटीशी अंगारक किंवा अंगारक किंवा गणेशाची ही जी कथा आहे कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.